Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नालेगाव परिसरात भुरट्या चोरांचा सुळसुळाट, पाण्याची मोटार, बांधकाम साहित्य, सायकल चोरीचा सपाटा सुरू. शहराच्या मध्यवर्ती भागात म्हणजेच नालेगाव, टांगे गल्ली, कोर्ट गल्ली परिसरात एका भुरट्या चोराने धुमाकूळ घातलाय. नालेगाव परिसरातील नागरिकांच्या घराबाहेरील पाण्याची मोटार, बांधकाम साहित्य, सायकल चोरीचा सपाटा या भुरट्या चोराने लावलाय. अनेक ठिकाणी चोरी करताना याचे पराक्रम उघड झालेत, परंतु चोरी झालेल्या वस्तूंची किंमत ही छोटी असल्याने अनेक जण तक्रार करण्यास विलंब करतात. याचाच फायदा या भुरट्याने उचलत याच परिसरात आता नागरिकांची डोकेदुखी केली आहे. त्यामुळे संबंधित भुरटा चोर हा परिसरात संशयितरित्या वावरताना दिसल्यास तात्काळ प्रशासनाला संपर्क साधावा. घराबाहेर लावलेल्या सायकल, पाण्याच्या मोटार तर काही ठिकाणी बांधकाम साहित्य चोरीचा सपाटा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे नालेगावकर त्रस्त झाले आहेत. लवकरच पोलीस प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी देखील नागरिक करीत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.